Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यात येते. गेल्या तीन महिन्यात महापालिकेनं केलेल्या नालेसफाईतून चार हजार आठशे पंच्याहत्तर टन गाळाचा उठाव करण्यात आला. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सोमवारी नालेसफाई कामाची पाहणी केली. Jayanti pumping station, Sutarwada, Venus corner, गाडी अड्डा, रिलायन्स मॉल या ठिकाणी झालेल्या नालेसफाईची पाहणी करून कामाबाबत प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी समाधान व्यक्त केलं. Kolhapur महापालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यात येत आहे. सोमवारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी नालेसफाईची पाहणी केली. आज अखेर नालेसफाईतून एक हजार एकोणतीस डंपर गाळ काढून त्याचा उठाव करण्यात आलाय. जयंती नाल्याची एकूण लांबी सतरा किलोमीटर असून त्यातील दहा किलोमीटर लांबीच्या नाल्याची सफाई पूर्ण झाली आहे. गोमती नाला साडेसात किलोमीटरचा असून त्यातील सात किलोमीटरचं काम पूर्ण झालंय. उर्वरित काम तीस मेपर्यंत करण्याच्या सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना दिल्या. नालेसफाईतून आज अखेर सुतारवाडा ठिकाणाहून आठशे तेहतीस टन गाळाचा उठाव केलाय, तर रिलायन्स मॉलजवळ सहाशे सत्तर टन, गाडी अड्डा इथून एक हजार पाचशे चोवीस टन आणि जयंती नाला पंपिंग स्टेशनजवळून एकशे ऐंशी टन गाळाचा उठाव केलाय. आज अखेर आरोग्य विभागानं चार हजार आठशे पंच्याहत्तर टन गाळाचा उठाव केला असून झालेल्या कामाबद्दल प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी समाधान व्यक्त केलंय.